आकाशवाणी, राजेंद्र लेले आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. उमेदवाराचे चिन्ह हाताळणी आणि साठवण एस एल यू संबंधी नव्या सूचना लागू करण्याचे निवडणूक आयोगाचे निर्देश. एप्रिल महिन्यात सर्वाधिक दोन लाख दहा हजार कोटी रुपयांचं जीएसटी संकलन. एचपीझेड टोकन ॲप संबंधात सीबीआयचे देशभरात तीस ठिकाणी छापे आणि भारतीय बुद्धिबळपटू वैशाली रमेश बाबू ठरली भारताची तिसरी महिला ग्रँडमास्टर. आता सविस्तर बातम्या. भारतीय निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन करून निवडणूक उमेदवार चिन्ह हाताळणी आणि साठवण अर्थात symbol loading unit S L U संबंधी नव्या सूचना लागू करण्याचे निर्देश जारी केले आहेत. आयोगानं एस एल यू हाताळणी आणि साठवणुकीसाठी नवी संहिता लागू करण्याकरता सर्व मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना आवश्यक त्या पायाभूत सुविधा निर्माण करण्याचे आदेश दिले आहेत. गेल्या आठवड्यात सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसांसाठी सर्व एस एल यू सीलबंद करून सुरक्षित ठेवण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार असे वापरलेले आणि राखीव असलेले एस एल यू गुलाबी कागदात सीलबंद केले जातील. हे सील तोडल्याशिवाय एस एल यू उघडता येणार नाहीत. तसंच उमेदवार किंवा त्याच्या प्रतिनिधीला एस एल यूवर चिकटवलेल्या सीलवर स्वाक्षरी करण्याची परवानगी असेल. निवडणूक आयोगानं तेलंगणचे माजी मुख्यमंत्री आणि बीआरएस प्रमुख के चंद्रशेखर राव यांना काँग्रेस पक्षाविरोधात कथित अपमानास्पद आणि आक्षेपार्ह विधाने केल्याबद्दल काल रात्री आठ वाजल्यापासून अठ्ठेचाळीस तासांसाठी प्रचारबंदी घातली आहे. या कालावधीत चंद्रशेखर राव यांना निवडणुकांच्या संदर्भात कोणत्याही सार्वजनिक सभा, मिरवणुका, कार्यक्रम न करण्याचे आणि माध्यमांमध्ये मुलाखती न देण्याचे निर्देश आयोगानं दिले आहेत. यापूर्वी काँग्रेस पक्षाने तेलंगणमधील सिरिल्ला इथे के चंद्रशेखर यांच्या वक्तव्याबाबत एका सर्वेक्षणात तक्रार केली होती. राजकीय पक्ष आणि नेत्यांनी मतदारांची दिशाभूल करण्याच्या उद्देशाने तथ्य नसलेली खोटी विधाने, वक्तव्ये करू नयेत असं आयोगानं म्हटलं आहे. जीएसटी म्हणजे वस्तू आणि सेवा कराचं यंदाच्या एप्रिल महिन्यातील स्थूल महसूल संकलन दोन लाख दहा हजार कोटी रुपये झालं असून आतापर्यंतचं ते सर्वाधिक जीएसटी संकलन आहे. देशांतर्गत व्यवहार आणि आयातीतील मजबूत वाढीमुळे वर्षभरात त्यामध्ये बारा पूर्णांक चार टक्के अशी लक्षणीय वाढ झाल्याचं केंद्रीय अर्थ मंत्रालयानं म्हटलं आहे.
यावर्षी एप्रिलमधील एकूण जीएसटी संकलनापैकी केंद्रीय वस्तू आणि सेवा कर म्हणजे सीजीएसटी त्रेचाळीस हजार कोटी रुपये, राज्य वस्तू आणि सेवा कर एसजीएसटी त्रेपन्न हजार कोटी, एकात्मिक वस्तू आणि सेवा कर आयजीएसटी नव्याण्णव हजार कोटी तर सेस म्हणजे उपकर तेरा हजार कोटी रुपये इतका आहे. जीएसटी परताव्यानंतर एप्रिल दोन हजार चोवीससाठी गोळा झालेला निव्वळ जीएसटी महसूल एक लाख ब्याण्णव हजार कोटी रुपये असून तो गेल्या वर्षीच्या याच कालावधीच्या तुलनेत साडेपंधरा टक्के वाढ दर्शवत असल्याचं केंद्रीय अर्थ मंत्रालयानं म्हटलं आहे. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी अपत्यांच्या शिक्षण भत्ता आणि वसतिगृहाच्या अनुदानात वाढ केली आहे. यावर्षी जानेवारीमध्ये महागाई भत्ता पन्नास टक्क्यांवर पोहोचल्यानंतर हा बदल करण्यात आला. कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि प्रशिक्षण मंत्रालयाच्या ताज्या आदेशानुसार तसंच दोन हजार अठराच्या निर्देशानुसार जेव्हा सुधारित वेतन रचनेवरील महागाई भत्ता पन्नास टक्क्यांनी वाढेल तेव्हा हा भत्ता आणि अनुदान पंचवीस टक्क्यांनी वाढणं अपेक्षित आहे. आदेशानुसार कर्मचाऱ्यांनी केलेला वास्तविक खर्च ग्राह्य न धरता मुलांच्या शिक्षण भत्त्याची प्रतिपूर्ती दोन हजार आठशे बारा रुपये प्रति महिना आणि वसतिगृह अनुदान प्रतिपूर्ती आठ हजार चारशे सदतीस रुपये प्रति महिना निश्चित करण्यात आली आहे. दिव्यांग मुलांसाठी मुलांच्या शिक्षण भत्त्याची प्रतिपूर्ती सामान्य दराच्या दुप्पट म्हणजे पाच हजार सहाशे पंचवीस रुपये इतकी राहणार आहे. एअर मार्शल नागेश कपूर यांनी काल वायुसेनेच्या प्रशिक्षण विभागाचे प्रमुख म्हणून पदभार स्वीकारला. सहा डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी भारतीय हवाई दलाच्या लढाऊ विभागात त्यांची नियुक्ती झाली होती. एक पात्र हवाई प्रशिक्षक आणि लढाऊ नेतृत्वगुण असलेल्या कपूर यांना तीन हजार चारशे तासांपेक्षा जास्त उड्डाणाचा अनुभव आहे. एअर मार्शल कपूर यांना उत्कृष्ट सेवेबद्दल दोन हजार आठ मध्ये वायुसेना पदक आणि दोन हजार बावीस मध्ये अतिविशिष्ट सेवा पदक देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. या बातम्या आपण news on A I R या ॲपवरही ऐकू शकता. भारतीय माहिती सेवेच्या वरिष्ठ अधिकारी मौसमी चक्रवर्ती यांनी काल आकाशवाणी वृत्त विभागाच्या महासंचालक पदाचा कार्यभार स्वीकारला. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या तुकडीच्या I I S अधिकारी चक्रवर्ती यांना पत्र सूचना कार्यालय आणि केंद्रीय संचार ब्युरोसह माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अनेक माध्यम संस्थांमध्ये काम करण्याचा मोठा अनुभव आहे. तीन दशकांच्या आपल्या कारकिर्दीत त्यांनी राष्ट्रीय मानवाधिकार आयोगात प्रतिनियुक्तीवर आणि कॅबिनेट मंत्र्यांचे वैयक्तिक सचिव म्हणून काम केलं आहे. प्रधान महासंचालक वसुधा गुप्ता यांच्या सेवानिवृत्तीनंतर चक्रवर्ती यांनी पदभार स्वीकारला.
एचपीझेड टोकन ॲपशी संबंधित फसव्या गुंतवणूक योजनेच्या तपासात केंद्रीय अन्वेषण विभाग सीबीआयने काल दहा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये विविध तीस ठिकाणी छापे टाकले. यात दोन खासगी कंपन्या आणि त्यांच्या संचालकांचा समावेश आहे. अस्तित्वात नसलेल्या क्रिप्टो करन्सी योजनेत गुंतवणूक करण्यासाठी जनतेची दिशाभूल करण्याबाबत ही कारवाई करण्यात आली. गुंतवणूकदारांकडून निधी गोळा करण्यासाठी सुमारे एकशे पन्नास बँक खाती वापरली गेली होती आणि त्यातला निधी क्रिप्टोकरन्सी किंवा हवाला व्यवहारांद्वारे नंतर अनेकदा देशाबाहेर हस्तांतरित केला गेला असं प्राथमिक निष्कर्षांवरून निष्पन्न झालं आहे. जप्त केलेल्या पुराव्यांमध्ये mobile phone, computer hard drive, SIM card, A T M आणि डेबिट कार्ड, ईमेल खाती आणि अनेक कागदपत्रांचा समावेश आहे. महाराष्ट्र राज्याच्या पासष्टाव्या स्थापना दिनाचा मुख्य शासकीय सोहळा काल मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर झाला. यावेळी राज्यपालांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. उद्यमशील, पुरोगामी, व्यावहारिक आणि कठोर परिश्रम करणारे नागरिक ही महाराष्ट्राची मोठी शक्ती असून आपण सर्वांनी एकत्र येऊन समृद्ध आणि बलशाली महाराष्ट्र घडवूया असं आवाहन राज्यपाल रमेश बैस यांनी यावेळी केलं. राज्यपालांनी विविध दलांच्या संचलनाची पाहणी करून मानवंदना स्वीकारली. कामगार दिनानिमित्त महाराष्ट्र तसंच देशाच्या जडणघडणीत अमूल्य योगदान देणाऱ्या सर्व कामगारांनाही त्यांनी शुभेच्छा दिल्या. लोकशाहीच्या उत्सवात सर्व मतदारांनी सहभागी होऊन मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन राज्यपालांनी यावेळी केलं. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी महाराष्ट्र दिनानिमित्त हुतात्मा चौक इथे पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. महाराष्ट्र दिनानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा या त्यांच्या निवासस्थानी ध्वजवंदन केलं. संयुक्त महाराष्ट्रासाठी प्राणांचं बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांच्या स्मारकाला मुख्यमंत्र्यांनी मुंबईत पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. पुण्यात उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते शिवाजीनगर पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर ध्वजारोहण करण्यात आलं. तर नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ध्वजाला मानवंदना दिली. दोन हजार पंचवीस साठीच्या पद्म पुरस्कारांसाठी ऑनलाईन नामांकनं आणि शिफारसी कालपासून सुरू झाल्या. पद्म पुरस्कारांसाठी नामांकनाची अंतिम तारीख पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस असून awards dot G O V dot in या राष्ट्रीय पुरस्कार पोर्टलवर ऑनलाईन नामांकनं करता येतील. पद्म पुरस्कार म्हणजे पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री हे देशातील सर्वोच्च नागरी पुरस्कारांपैकी एक आहेत. एकोणीसशे चोपन्न मध्ये स्थापन झालेल्या या पुरस्कारांची घोषणा दरवर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त केली जाते. यातून वैशिष्ट्यपूर्ण कार्य ओळखण्याचा प्रयत्न केला जातो आणि कला, साहित्य आणि शिक्षण, क्रीडा, वैद्यक, सामाजिक कार्य, विज्ञान आणि अभियांत्रिकी, सार्वजनिक व्यवहार, नागरी सेवा, व्यापार आणि उद्योग यासह सर्व शाखांमधील विशिष्ट आणि अपवादात्मक कामगिरी आणि सेवेसाठी पद्म पुरस्कार दिला जातो.
डॉक्टर आणि शास्त्रज्ञ वगळता सार्वजनिक उपक्रमांमध्ये काम करणारे सरकारी कर्मचारी या पद्म पुरस्कारांसाठी पात्र नसतात. भारतीय बुद्धिबळपटू वैशाली रमेश बाबू भारताची तिसरी महिला ग्रँडमास्टर ठरली आहे. कोनेरू हम्पी आणि हरिका द्रोणवल्ली यांच्यानंतर हा किताब मिळवणाऱ्या बावीस वर्षीय वैशालीनं गेल्या वर्षीच स्पेनमध्ये झालेल्या खुल्या स्पर्धेत पात्रतेसाठी आवश्यक असलेले अडीच हजार गुण पूर्ण केले होते. टोरोंटो इथे गेल्या महिन्यात झालेल्या कॅन्डिडेट्स स्पर्धेदरम्यान फिडे कौन्सिलनं अधिकृतपणे तिला ग्रँडमास्टर म्हणून घोषित केलं. यापूर्वी तिचा भाऊ रमेश बाबू प्रज्ञानंद हा देखील ग्रँडमास्टर झाल्यामुळे हे दोघे जगातील पहिले ग्रँडमास्टर बहीण भाऊ ठरले आहेत. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. उमेदवाराचे चिन्ह हाताळणी आणि साठवण एस एल यू संबंधी नव्या सूचना लागू करण्याचे निवडणूक आयोगाचे निर्देश. एप्रिल महिन्यात सर्वाधिक दोन लाख दहा हजार कोटी रुपयांचं जीएसटी संकलन. एचपीझेड टोकन ॲप संबंधात सीबीआयचे देशभरात तीस ठिकाणी छापे आणि भारतीय बुद्धिबळपटू वैशाली रमेश बाबू ठरली भारताची तिसरी महिला ग्रँडमास्टर. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.